तोंडाला चव आणणारी आज आपण कारळाची चटणी पाहूयात. 2 ऐवजी तुम्ही 4 चपात्या खाल इतकी ही छान लागते. यामध्ये तेल घालायचे आणि चपातीबरोबर सर्व करायचे किंवा तोंडी लावण्यासाठी देखील खूपच छान लागते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे ना 100 ग्रॅम कारळे घेतलेले आहे. तर पहा अशा प्रकारे कारळे असतात. जर कारळ्यामध्ये काही घाण असेल ना तर ती काढून घ्यायची पहिले. ह्यामध्ये एकदम स्वच्छ अशी कारळे दिसत आहे, त्यामुळे मी डायरेक्ट वापरणार आहे. तर पहिले आपल्याला आहे ना हे भाजून घ्यायचे. तर जवळून देखील मी तुम्हाला दाखवते पहिले की पहा अशा प्रकारे हे कारळे असतात. ह्यामध्ये रेती वगैरे असू शकते, लाल वगैरे जे खडे असतात ना ते असू शकतात काही काही कारळ्यामध्ये, तर ते पहिले काढून घ्यायचे. हे एकदम स्वच्छ आहे, पाहू शकता तुम्ही जवळून देखील. तर पहिले आपल्याला आहे ना हे भाजून घ्यायचे. त्यासाठी मी इथे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. कारळा आपण ह्यावर घालून घेऊया. तर तवा मी मध्यम गरम केलेला आहे. तर आपल्याला फक्त आहे ना 3 ते 4 मिनिट हे भाजून घ्यायचे. जास्त देखील आता आपल्याला भाजून घ्यायचे नाही आहे. एक 3 ते 4 मिनटं पुरेसे होतात. जेव्हा हे भाजतात ना तेव्हा त्याचा तडतड असा आवाज येतो आणि ते उडायला लागतात. तर आता ह्यामध्ये ना टेस्ट येण्यासाठी मी घातलेला आहे 1 चमचा जिरे आणि दोन्ही आता छान आपण 3 ते 4 मिनटं भाजून घेऊयात. उलाटण्याने कालथ्याने असं छान हलवत राहायचं, कारण आपण गॅसची फ्लेम जी आहे ना ती मध्यम आचेवर ठेवलेली आहे. मध्यम आचेवरच आपण 3 ते 4 मिनटं छान भाजून घेणार आहोत. 3 ते 4 मिनटं म्हणजे हे शेंगदाण्यासारखे असे उडायला लागतात व ह्याला वेगळ्याच प्रकारची अशी चकाकी येते. इतपत आपण हे भाजून घेणार आहोत. तर खरंच सांगायचं तर 3 ते 4 मिनटं हे भाजण्यासाठी पुरेसे होतात. जास्त देखील आपल्याला हे भाजून घ्यायचं नाही, नाहीतर मग त्यातील तेल जे असतं ना ते खूप जास्त प्रमाणात रिलीज होतं. त्यामुळे एक 3 ते 4 मिनटं पुरेसे आहेत. आता 3 ते 4 मिनटानंतर पाहू शकता तुम्ही इथे ना कारळे जे आहे ना ते मस्त असे उडायला लागलेले आहेत आणि चकाकी देखील खूप छान आलेली आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि ना थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर ह्या आधी आपण जी जवसाची चटणी आहे ना ह्याचा देखील व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्हाला ह्या शेवटी जी प्लेलिस्ट आहे चटणी रेसिपी त्यामध्ये सर्व चटणी पाहायला भेटतील, त्यामुळे ती देखील चटणी पहा. ती देखील खूप छान चटणी लागते बरं का. करायची पद्धत अगदी सोपी आहे. आता ना आपण हे पूर्ण थंड करून घेऊयात. थंड झाल्यावर आपण याची चटणी बनवणार आहोत. तर असं हे थंड झालेत पहा आता पूर्णपणे, आणि हे असे खाल्ले ना तर कुरकुरीत लागतात अतिशय आणि खूप मस्त चटणी ह्याची तयार होते. आता आहे ना पुढची स्टेप पाहूया. तर पहिले ना आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात आणि आपल्याला मिक्सर पॉट घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपण पहिले ना 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ज्या आहे ना त्या सोलून घेतलेल्या आहे, त्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. तर पहिले आपल्याला लसणाच्या पाकळ्या पल्स मोडवर म्हणजे चालू बंद करत फक्त एकदा ते दोनदाच फिरवायचं. लगेच पहा अशा प्रकारे होतं. जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला.
तर आता पहा, हे झाल्यानंतर आहे ना आता आपण जे कारळ भाजून घेतलेली होती ती ह्यामध्ये लगेच घालून घ्यायची आहे आणि जास्त साहित्य देखील लागत नाही बरं का ह्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही अगदी कमी साहित्यात ही तयार होते. आता आहे ना आपण ह्यामध्ये घालूया 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर. तिखटेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता मिरची पावडर घातल्यानंतर लगेच आपण ह्यामध्ये आहे ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर 1 ते 1.25 मध्यम आकाराच्या चमच्याने ह्यामध्ये मी मीठ घालून घेते. आणि आता शेवटी आपण ह्यामध्ये ना मी भाजलेले शेंगदाणे घालून घेते. तर अर्धा वाटीच्या अंदाजाने हे शेंगदाणे आहेत. तर शक्यतो जर तुम्हाला घालायचे असेल तर घाला, नाही तर स्किप केले तरी चालेल. पण हे शेंगदाणे घातल्यामुळे खूप भरगच्च अशी खाताना चटणी लागते. आता आहे ना आपल्याला हे मिक्सरला चालू बंद करत फिरवून घ्यायचे, म्हणजे पल्स मोडवर फिरवून घ्यायचे. कंटिन्यू जर फिरवत बसाल तर ह्यातील ऑइल जे आहे ना ते जास्त प्रमाणात रिलीज होईल आणि चटणी जी आहे ना ती चिकट अशी होईल, अशी मोकळी सुटसुटीत होणार नाही. त्यामुळे पल्स मोडवर म्हणजेच चालू बंद करत आपल्याला ही चटणी फिरवायची आहे. जसे आपण शेंगदाणे आबडधोबड करण्यासाठी फिरवतो ना चालू बंद करत, त्याप्रमाणेच. तर पाहू शकता अगदी मस्त इथे आपली कारळाची चटणी तयार आहे, म्हणजेच खुरसणी तयार आहे. खूप छान लागते, नक्की एकदा बनवा बरं का. थोडे कारळ आणून जरी बनवली ना तर त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घातले तर टेस्ट देखील छान येते आणि चटणी देखील वाढल्या जाते आणि खायला खूप टेस्टी चविष्ट अशी लागते. लहान मुलांसाठी जवसाची चटणी, कारळाची चटणी नक्की बनवून ठेवावी. कधी जर भाजीला नसेल तर चपाती ह्याबरोबर लहान मुलं खूप आवडीने खातात आणि परत परत तुम्हाला बनवायला सांगतील, इतकी ही छान चटणी होते. चला मग कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जे नवीन आलेले आहे आपल्या चॅनलवर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.